भारत पाकिस्तान सामना PVR मध्ये दाखवला जाणार यावरून ठाकरेंची शिवसेना आक्रमक झाली आहे. चित्रपटगृह हे चित्रपटासाठी, देशविरोधी शोसाठी नाही असं म्हणत ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते अखिल चित्रे यांनी पोस्ट केली आहे. नफा कमावण्यासाठी भारत पाकिस्तान सामना प्रसारित करण्याचं धाडस करू नका असंही अखिल चित्रे यांनी म्हटलंय. भारत पाकिस्तान सामना दाखवणं थांबवा, अन्यथा जनतेचा रोष सहन करावा लागेल असंही अखिल चित्रे पोस्टमध्ये म्हणतायत. आणखी तपशील आपण घेणार आहोत. प्रतिनिधी श्रेयस सावंत आपल्याशी जोडले गेले त्यांच्याकडून. श्रेयस, अखिल चित्रे यांच्याकडून हा थेट इशारा दिला गेलेला आहे. PVRने याच्या संदर्भात काही म्हणणं मांडलेलं आहे का?
या अर्थानं आपण आता म्हणतोय की PVRने स्वतः अखिल चित्रे यांना फोन करून सांगितलंय की 100 शोज जे खऱ्या अर्थानं इंडिया वर्सेस पाकिस्तानच्या दाखवण्यात येणार होते ते शोज आता कॅन्सल करण्यात आले आहेत, रद्द करण्यात आले आहेत. ही सर्वात मोठी गोष्ट या एका विरोधानंतर पाहायला मिळाली आहे. एकीकडे आपण बघितलं गेलं तर अखिल चित्रे यांनी विरोध केला होता आणि अखिल चित्रेंना थेट PVRच्या मॅनेजमेंटचा फोन आलेला आहे आणि त्यांना सांगितण्यात आलंय की 100 शोज आम्ही जे महाराष्ट्रात दाखवणार होतो ते आता आम्ही रद्द करतोय. बुक माय शोवर ज्या ज्या लोकांनी खऱ्या अर्थाने या शोची बुकिंग केली आहे आता त्यांना ती बुकिंग करता येणार नाही, कारण ते शोज रद्द झाले आहेत. एकंदर पाहिलं गेलं तर अखिल चित्रे यांनी विरोध केला होता, तर मनसेकडून अमेय खोपकरांनी विरोध केला होता आणि खऱ्या अर्थानं विरोधानंतर आता PVRने आपली भूमिका स्पष्ट करून या शोज रद्द केल्यानंतर कुठे ना कुठे हा विरोध झाल्यानंतरच ही भूमिका PVRने मांडली असं रीती आपल्याला सांगावं लागेल.
जी श्रेयस, या सगळ्या संदर्भात PVR कडून आता जसं तुम्ही म्हणालात की शोज रद्द केले गेलेले आहेत, पण याचा अर्थ याआधी बुकिंग झालेली होती का हे सगळे ही मॅच इथं विशेष म्हणजे PVR मध्ये पाहण्यासाठी?
आपण बघतोय ते PVR मध्ये जेव्हा पण आपण सिनेमा बघतो तेव्हा आजकाल सिनेमाच्या स्क्रीन इतके असतात की लोक काय एक दिवस अगोदर सिनेमाचे बुकिंग करत नाहीत, ते त्यावेळी किंवा त्या ठिकाणी जाऊन करतात. तर कुठे ना कुठे बुक माय शोवर एक तासा अगोदर जे जे बुकिंग करण्यात आलं होतं ते तर रद्दच करण्यात आलंय, त्यांना पुन्हा एकदा रिफंड पण देण्यात आलंय. मात्र आपण बघितलं गेलं तर 100 शोज जे PVR दाखवणार होते वेगवेगळ्या ठिकाणी मुंबईच्या आणि महाराष्ट्राच्या, ते संपूर्ण शोज आता रद्द करण्यात आले आहेत. 100 स्क्रीन जेव्हा जिकडे खऱ्या अर्थानं इंडिया वर्सेस पाकिस्तान ही फायनल सामना हा जो दाखवण्यात येणार होता तो आता दाखवण्यात येणार नाहीये. अखिल चित्रे यांना थेट PVRच्या मॅनेजमेंटचा फोन आलेला आहे आणि त्यांनी सांगितलं की we are cancelling 100 shows असं त्यांनी थेट सांगितलेलं आहे.
जी जी श्रेयस, धन्यवाद या सगळ्या माहितीसाठी. तर आपण बघतोय PVR सिनेमाजना आता आजचे 100 शो रद्द केलेले आहेत. ठाकरेंच्या शिवसेनेनं या सगळ्याला विरोध केला आणि त्यानंतर आता अखेर PVRनं माघार घेत आपले 100 शो रद्द केलेत. भारत पाकिस्तान सामना हा PVR मध्ये दाखवला जाणार होता, मात्र आता 100 शो रद्द केले गेलेत.